हाय, तर चला, अत्यंत आले दोन धामाची यात्रा करून आणि त्याच्यानंतर ना दोन धामाची यात्रा करून झाल्याच्या नंतर त्र्यंबकेश्वरला जात असतात. तर आम्ही आज घेतली, तर आम्ही आज तिकडेच चाललो आहे त्र्यंबकेश्वरला दर्शन घेण्यासाठी. तर हे बा इकडे दीदी आम्ही सर्व चाललोच आहे. हे बघा इथे. चला आता आम्ही चाललो एवढे. भाऊ पण येत आहे. सियाला नाही यायचं ना? तुला यायचंय का? हे बघा सिया.
बाय बाय कर, बाय बाय कर त्यांना.
चला तर जातो आता आम्ही. पिशवी मागं टाकायला पाहिजे.
बस जा, जा. बसायचं बसायचं, मला बसायचं. चाल, मला बसायचं.
जाई नको येऊ, जाई.
आजींची जातील टाकून बरं मग.
आपण पावड घेऊ.
भाऊ पुढे आहे का?
जा.
काय ग, तुला यायचं नव्हतं?
चला बसा पटापटा.
सिया.
बसा पटकन, लई टाइम परत.
आम्ही आता इथे नाशिकमध्ये आलोय. अजून इथून त्र्यंबकेश्वर खूप लांब आहे, तर आता आम्ही चाललोच आहे.
उठलं का ते? उठलं का काय?
एक नंबर.
या मंदिरात तिकडून स्टँड.
हे मंदिर आहे का?
हे नाही, इकडं पुढं मंदिर आहे.
मंदिर तुला दिसायचंच नाही आता.
चला आता आम्ही आलोय त्र्यंबकेश्वरला. आता इथे गाडी पार्किंगला लावली आणि आता चाललो दर्शनाला. ही ती मासे बाई, ही कोणतं कुंड आहे? असंच आहे का? बापरे, किती मासे आले पाहिले. फिश ते काय आहे?
ते पाय बदक, पाय बदक.
बदक, बदक तर मासे खाऊ राहिले.
चल. काय ग शिव? फिश.
फिश.
फिश पाहिला का?
कुठे फिश?
हा बाय.
किती फिश आहे ना.
पी दे, फ्लाइंग किस दे त्याला.
फ्लँकीज दे त्याला.
फ्लाइंग किस दे, दे का फ्लाइंग किस.
फ्लँकीज दे. बापरे, किती मोठे मोठे मासे पाहिले.
चला, तिथे खायला टाकी देते मासे. चला, आम्ही चाललोय आता दर्शनासाठी. हे बघा, त्र्यंबकेश्वराचं मंदिर आहे. काहीतरी मिस्टेक होऊ राहिली असं.
काय
व्हिडिओ काढ.
का खाते तू पेलू?
पेरू घेतलं तिला.
हे बघा, तीर्थराज कुशावर्त तलाव आहे त्र्यंबकेश्वरचा.
हे आहे तीर्थक्षेत्र कुशावर्त. इथे लांब लांबून लोक आंघोळ वगैरे करण्यासाठी, पूजा वगैरे करण्यासाठी येत असतात. तर आम्ही पण इथे गेलो आहे आता हातपाय वगैरे धुणार आहे.
सिया, मम्मी कुठे गेली? हा
दीदी आणि मी गेलो इथे. सिया बघा इथे.
सिया, सिया,
चला, झालं आता पकड बाप तिकडं बॉय.
ते भाऊ आणि आत्या गेले आता इथे आंघोळ करायला, कारण की आम्हाला पूजा पण करायची आहे, त्याच्याकरता ते आता गेले इथे.
थांब का हात बॉय.
भाऊ
उतरू नको, ही उतराई.
सिया, मग कुठं आहे? कुठं आहे? हा, अशी उभी राहील.
माकड आहे का?
कुठं आहे बाप्पा?
माकड
बाप्पा कर हाताने, हाय हाय कर, असं कर टाटा. ते बघा, माकडाची पिल्लाला टाटा करती ना.
कातडे.
जा तिकडून लावून घे. अरे लावून दिला ले.
हा, किती छान दिसतंय शिवला.
सिया, इकडे बघ.
एकच लाव ना.
वर पाय.
वरती बघ बाबा.
अरे वा, अरे वा, अरे वा, अरे वा, अरे वा, वर पा, वर पा, वर पा, वर पा. अरे वा, रामकृष्ण हरी. लावा या बाईला लावा.
मम्मा लावा बाई तिच्या मम्माला.
मम्माला लावायचं, मम्माला लावायचं का शिव?
नको तुझ्या मम्माला, मम्माला नका लावू. नको.
लाव ग. तिला लावा आधी. पोरगी परत गागर.
पप्पाला पाहिलं का? पप्पाला.
लावाय.
बाबा लावायचं का ग?
एकदम सरळ लावा बाबा, वाकडं तिकडं. लाव.
छान असा गंध वगैरे लावून घेतला. आता आम्ही मंदिरामध्ये दर्शनाला जाणार आहे. चला आता आम्ही दर्शन घेण्यासाठी लाईनीमध्ये लागलोय. गर्दी नाही आज जास्त.
सिया.
इकडं पाय, माझी मम्मी पाय.
आज जास्त गर्दी नसल्यामुळे आम्ही इथे लाईनीमध्ये लागलोय आणि जास्त काही गर्दी नाही. आमचं एक तासामध्ये मोकळं असं दर्शन पण झालंय. हे बघा इकडे आजीकडे सिया आहे.
पुढं परत उतरायचं का?
दर्शन वगैरे झाले आणि आम्ही आता मंदिराच्या बाहेर आलो आहे आणि मंदिर इतकं छान आहे, पूर्ण दगडाचं आहे, खूप छान वाटत होतं इथे.
हा, सावलीत जायला.
त्याच्यानंतर थोडेसे फोटो वगैरे काढून घेतले आणि आता आम्ही घरी निघालो जाण्यासाठी. चला आता छान असे दर्शन वगैरे घेऊन आता आम्ही घरी चाललो. बाय.